All set मित्रांनो, हे मी आणि आपलं लगेज रेडी आहे राईड करण्यासाठी, राईड आउट करण्यासाठी. आता मी पटकन मीटअप पॉईंटला जातो जे जवळच आहे, मॅकडॉनल्ड नायगाव, आणि तिथून ना आपलं राईड आउट असणार आहे. Okay, good morning. Sorry sorry bro, थोडा लेट हो गया.
नहीं नहीं चलेगा, हेल्मेट निकाल दो, will start with.
<laughs> ठीक.
मोबाईल बिबाईल घेतलात ना सगळे? आहेत ना?
सो आपण रेडी आहोत राईड आउट करायला. मोरया. लाईनअप रेडी आहे, लाईनअप निघालाय. चला मित्रांनो, तर मित्रांनो आपण राईड आउट केलेलं आहे जवळपास सात वीसला आपण राईड आउट केले आणि आपण ही लडाखची स्वारी करणार आहोत डिटूर बरोबर. सो आपल्याबरोबर आहे आज चौदा रायडर्स आणि या चौदा रायडर्सना जॉईन करणार आहेत दुसरे बारा रायडर्स, असे जवळपास सव्वीस रायडर्स आणि दोन राईड कॅप्टन्स असे अठ्ठावीस जण आम्ही आहोत. सो सव्वीस जणांचं लडाखचं ड्रीम या राईडने पूर्ण होईल. आणि आपला मित्र विनायक हा आपल्याला चंदीगडला जॉईन करेल, कारण का चंदीगडला त्याने चंदीगडपर्यंत त्याची गाडी मेटिओरला त्याने कुरिअरने ट्रान्सफर केलेलं आहे आणि तो विमानाने येणार आहे. तो मला वाटते मंगळवारी मंगळवारी कदाचित आपण तिथे पोहोचू आणि तो मला वाटते बुधवारी येईल. सो बुधवारी चंदीगडला तो येईल आणि मग बुधवारी रेस्ट डे असेल आपला चंदीगडला आणि गुरुवारी आपलं राईड आउट असेल पठाणकोट आणि लेहच्या दिशेने, उधमपूर त्या दिशेने. आज आपला पहिला दिवस असणार आहे पाचशे पन्नास किलोमीटरचा. आज आपण गुजरातमध्ये गोधराला थांबणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला दोन स्टॉप घ्यायचे आहेत मेन मेजर. पहिला म्हणजे आता सत्तर किलोमीटर आपण चारोली फाटा टोल नाका आहे तिथे थांबणार आहोत टीसाठी. त्याच्यानंतर आपण आज पुढे दोनशे पन्नास किलोमीटरला पेट्रोलसाठी थांबू. त्याच्या आसपास तिथेच मला वाटते आज आपला लंच असणार आहे. सो आज प्रिटी लंबा असणार आहे, पाचशे पन्नास किलोमीटर म्हणजे एक गुड अमाऊंट ऑफ रायडिंग आहे आज. ह्या पाचशे पन्नास किलोमीटरमध्ये मोस्टली आपला हायवे रोड असेल, पण मनोरपर्यंत मला वाटते हा आपल्याला असाच अंडर कन्स्ट्रक्शन कच्चा रोड फेस करावा लागेल. त्याच्यानंतर पुढे रोड एकदम मक्खन आहे, हायवे आहेत. आणि मी गुजरातमध्ये गेलो याच्या आधी, तर गुजरातमध्ये एकदा आपली महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केली की गुजरातचे रोड हे मक्खन रोड आहेत मित्रांनो. हे असं काय समजत नाही, पण सेम रोड आहे, गोल्डन क्वाड्रिलेटरल महाराष्ट्रात खराब असतो आणि सेम गुजरातमध्ये एंटर केल्यावर रोड चांगला होतो, असं का?
माहीत नाही, मला तरी माहीत नाही बाबा, सरकारला ठाऊक कदाचित. तर आता वातावरण काही किलोमीटर्सपासून खूप चांगलं झालंय. समोर असे डोंगर दिसतात मला, आजूबाजूला झाडी आहे आणि रोड देखील बऱ्यापैकी चांगले आहेत. मध्ये मध्ये असे खड्डे येत आहेत, पण बऱ्यापैकी सिमेंटचा रोड आहे. खूप मस्त वाटते गाडी चालवायला. थोडीशी सूर्य देवतेची किरण आमच्या हेल्मेटवर पडतात आणि काचेतून आमच्या तोंडावर पडतात. बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. असंच वातावरण राहू दे पूर्ण राईडमध्ये आजच्या दिवस. तर आता आपण चारोडी टोल नाक्यावर आलोय. इथे चहासाठी थांबायचं आहे. टी ब्रेक झाला का? चहा घेऊन झाला? चहा घेऊन झाला? आत्ता झालं ना. <laughs> चला, अजून तीन रायडर्स पाठीमागे आहेत माझे होते, ते सर्व रायडर्स आले होता. तर आपला टी ब्रेक झालाय आणि चारोडी फाट्यावर टी ब्रेक केल्यावर आता आपण पुढे ब्रेकफास्टसाठी थांबणार आहोत वापीला. वापीला हॉटेलमध्ये एका ब्रेकफास्ट करू आपण आणि मग पुढे आपण कंटिन्यू करूया आपली राईड. आता पुढे रस्ता हा चांगलाच असणार आहे, असाच मक्खन पॅच असेल. मी लावून ठेवलं आहे माझं ट्रिपर, फिफ्टी फाय किलोमीटर्स सांगतोय. सो फिफ्टी फाय किलोमीटर्सपर्यंत आपल्याला राईड करायला लागेल कंटिन्यू, मग पुन्हा ब्रेक. बाकी आपण अजूनही पालघर जिल्ह्यातच आहोत. इकडे आलो होतो मी एकदा gujrat ट्रिपच्या टायमाला. काळोख होता, अंधार होता या तिथे की ज्या फाट्यावर थांबलो होतो तलासरीच्या. अहमदाबाद तीनशे चौऱ्याण्णव किलोमीटर, महाराष्ट्राचे चेकपोस्ट अहेड. तर काहीच मिनिटात महाराष्ट्र gujrat बॉर्डर येईल, जिथून gujrat सुरुवात होते गुजरातची. एक चेकपोस्ट असतो, त्या चेकपोस्टचं नाव माझ्या आता लक्षात नाही, बघूया कुठे लिहिलं असेल तर सांगतो.
पण इथे नेहमी लाईन लागलेली असते ट्रकची. हे बघा, ह्या साईडला ट्रक्सची लाईन चेकिंग केली जाते, चेकपोस्ट आहे. आणि त्या साईडला थोड्या वेळाने पुढे त्या दिशेला जिथे तुम्हाला ब्ल्यू कलर दिसते ते गुजरातचं चेकपोस्ट आहे. रात्री दोन तीन वाजता आलं तरी ते अशी लाईन लागलेली असते. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्र क्रॉस केला मित्रांनो आणि गुजरातमध्ये एंटर करतोय. आता आपण gujrat स्टेटमध्ये आहोत. तलासरी चेकपोस्ट महाराष्ट्र आणि गुजरातला कनेक्ट करतो. बाकी वातावरण तर छान आहे. ब्लू आर्मरचा देखील फायदा होतोय. इकडे थोडे दोन तीन मित्र बनलेत ब्लू आर्मरशी कनेक्ट करून. मला आधी वाटलं होतं की ही इन्व्हेस्टमेंट काही तशी फायदेशीर होणार नाही, पण असं वाटतंय की हां चांगलं आहे, कारण का एकटं एकटं असं अशा लॉंग राईडला मोटरसायकल चालवणं बोरिंग होतं थोड्या वेळाने आणि झोप पण लागायची शक्यता असते. त्यामुळे हे असं इंटरकॉमवर बोलत राहिल्याने डेफिनेटली फायदा होतो. माझा ट्रिपरचा इश्यू होतो आज. मी ट्रिपर कनेक्ट करतो आणि थोड्या वेळामध्ये ट्रिपर डिस्कनेक्ट होऊन जातो. हालाकी तो आरीच्या ॲपमध्ये कनेक्टेड दाखवतो आणि इकडे डिस्कनेक्टेड दाखवतोय. सो I don't know काय प्रॉब्लेम आहे. मला वाटतं फोन एकदा रिस्टार्ट करून एकदा चेक करायला हवं. त्या आपण ब्रेकफास्टच्या टायमाला चेक करूया. आता तरी थोडी हीट थोडी थोडी वाढायला लागले. दहा वाजलेत, गरमीचा थोडा थोडा आता फील यायला लागलाय मला. आणि मला वाटते बारा वाजेपर्यंत तर खरी हीटची सुरुवात होईल. मला वाटलं तर पाऊस पडेल, पण पाऊस पडला ना. तयारी केली होती मी सकाळी निघताना शूज कवर घातले होते पावसासाठी, पण गेल्यावर बघितलं तर पूर्ण आकाश निळं आहे. तर मग म्हटलं काढून टाकूया, तर काढून टाकले. मेन पाऊस मला वाटते महाराष्ट्रामध्ये सुरुवात जे झाली होती दोन तीन दिवसापासून झालेली आहे सुरू, आणि आता काही दिवसांमध्ये गुजरातमध्ये पोहोचेल. आत्ता तरी वाटत नाही गुजरातमध्ये तसा विशेष पाऊस आहे, पण पण थोडंसं वातावरण ढगाळ आहे पुढे. पण आशा करूया की पाऊस पडणार नाही, कारण का ते पूर्ण परत रेनकोट घाला, शूज कवर घाला, टाइम कन्झ्युमिंग आहे ना. तर मित्रांनो आपण आता गुजरातमध्ये एंटर केलं, कारण का सर्व पाट्या आता मला गुजरातीमध्ये दिसत आहेत. मला वाटते नंदीग्राम गावाचं नाव बघितलं मी पाटीवर एका, तिथपासून हे सुरू झाले gujrat गुजराती पाट्यांचं. सो आता आपण प्रॉपर गुजरातमध्ये आहोत, gujrat स्टेटमध्ये. आणि I think अजूनही आपल्याला तीस एक किलोमीटर मोटरसायकल चालावी लागेल वापीला जायला.
अंकाच्याला जो ट्रिपर बंद पडला त्यामुळे समजत नाही बघा. सुरत एकशे छत्तीस, सिल्वासा सोळा, दमन बावीस. सो दमनच्या पुढे I think Vapi आहे. सो वापीला आपल्याला तीस एक पस्तीस किलोमीटर अंतर अजून बाकी आहे. मग मला वाटते जे ट्रक दिसत आहेत ते देखील कमी होतील. तर ब्रेकफास्ट झालाय आणि आता आम्ही दोन तासानंतर हॉल्ट घेऊ पुढे लंचसाठी. ब्रेकफास्टला इडली आणि मेंदूवडा खाल्ला, कॉफी पण घेतली. कॉफी घेत राहणं गरजेचं पडतं. Sip of coffee can make you more alert, so it is necessary thing. आणि ओ आर एस पण भरून ठेवलं आता बॅगमध्ये, पाण्यामध्ये, जेणेकरून थोड्या वेळाने आता ओ आर एस पण आपण पिऊया नंतर, कारण का आता आपलं थोडं इलेक्ट्रोलाइट्स कमी झालेत. खास संध्याकाळपासून एवढी धगधग चालले, झोप पण पूर्ण नाही झाली यार. आदल्या दिवशी बॅग पॅक करत बसलो जवळपास साडेपाच वाजेपर्यंत पहाटेच्या. हा साडेपाच वाजायचं कारण पण होतं, थोडं ऑफिसमधनं लेट झाला मला, सो गेल्या या आठवडाभरापर्यंत, कारण का एकवीस दिवस सुट्टी आहे आपली आज, आजपासून. आज म्हणजे आज संडेच आहे तसा, पण टोटल एकवीस दिवसाची सुट्टी आहे. तुम्हाला नाही माहिती मित्रांनो, या सुट्टीसाठी काय काय सॅक्रिफाईस मी केले. <laughs> जॉब म्हटलं की त्या गोष्टी आल्याच, सुट्टी मिळणं सोपं नसतं. काय करणार यार, जॉब आणि आप अशा या ट्रॅव्हलिंगसारखी हॉबी आपली, दोन्ही मॅच करणं थोडंसं थोडं डिफिकल्ट जातं ना. काम पण करावं लागतं, मग लेट आलं की मग या गोष्टी करायच्या आहेत, दोन्ही गोष्टी कराव्या लागतात. वर्क लाईफ बॅलन्स ना, the corporate shit word, work life balance काय म्हटलं जातं आणि काय असतं ॲक्च्युली ते ते तुम्हाला सांगायची वेगळी गरज नाही आहे. <laughs> यार फक्त तीन तास झोप त्या दिवशी, आणि आज सकाळी पण फक्त तीन तास झोप, कारण का ट्रॅफिकमुळे उशीर झाला. सो दीड वाजता आलो आणि साडेचारला पुन्हा उठलो. तर गेल्या दोन दिवसापासून फक्त तीन तीन तासच झोपतोय. सो थोडंसं स्ट्रेसफुल आहे बॉडी, पण राईडच्या एक्साइटमेंटमुळे हा स्ट्रेस फील होत नाही मला. असं जर घरी बसलो असं स्ट्रेस फील झाला असतं, पण राईड करतोय, मोटरसायकल चालवायला भेटतोय, त्यामुळे स्ट्रेस जो आहे बॉडीचा जो तो फीलच होत नाहीये. <laughs> काय कामाला ना, आपल्याला आवडीची गोष्ट आपल्याला करायला भेटली ना की किती पण स्ट्रेस असो, काही असो, आपल्याला कंटाळा येत नाही. तेच आपल्याला जी गोष्ट आवडत नाही ते करायला सांगितलं तर हजार कारणं सांगतो आपण. बाकी आता हीट फील व्हायला लागले, कारण का परफेक्ट आता अकरा सत्तावन्न झालेत, म्हणजे बारा वाजलेत. तर ट्रॅफिकमुळे पण हीट जास्त फील होणार.
व्हेकल्स जास्त आहेत, more carbon, more pollution, more heat generation. किती किलोमीटर आहे?
एकशे तेवीस काहीतरी दाखवतोय.
One twenty three. Beach में रुकेंगे कहाँ पे, लेकिन ऐसे ही रुक गए तो रुका ऐसे ही. हे आहे नर्मदा नदीवरचा पूल, खूप मोठा पूल आहे. नर्मदा नदीचं पात्र देखील खूप मोठं आहे. हे असे जे हायवे असतात जे कंटिन्यू चालतच असतात, रस्ते चांगले असतात, कुठे खड्डे नसतात, ट्रॅफिक पण कमी असते, असे हायवेज मोनोटोनस होतात आणि मग आपल्याला झोप येते. आता आमच्यातल्या एका मेंबरला असंच काहीसं होत होतं, तिला बॅकअप व्हेकलमध्ये टाकला आणि तिची मोटरसायकल आम्ही आमच्या बॅकअप व्हेकलतून एक जो माणूस आहे तो चालवत आहे आता. तर गेल्या काही तासांपासून मी देखील जवळपास दोनशे अडीचशे किलोमीटर अशाच रोडला गाडी चालवत आहे. मला देखील बोरिंग फील होतं, पण त्याला एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे इंटरकॉम. जर तुमच्याबरोबर असे ग्रुप मेंबर्स असे रायडर्स असतील तर इंटरकॉम जरूर यूज करा, घ्या. मला देखील त्याचा उपयोग एवढा वाटत नव्हता पहिले घेण्याच्या आधी, पण आता घेतल्यावर ग्रुप राईडमध्ये त्याचा खूप उपयोग होतो. आपण एकमेकांशी जेव्हा बोलतो, कनेक्ट राहतो, तेव्हा आपल्याला झोप येत नाही. So definitely it is a useful thing, it is a long rides. मी आता यूज करतोय ब्ल्यू आर्मर सी थर्टी. तुम्ही कुठला इंटरकॉम घेऊ शकता, सेनाचा पण येतो. पण मोस्टली मी प्रेफर करेन की जे चांगल्या क्वालिटीचे आहेत तेच घ्या, कारण का रेंज आणि साऊंड क्वालिटीमध्ये फरक असतो. हलोल पस्तीस किलोमीटर आणि वडोदरा दोन किलोमीटर. आपल्याला ब्रिज खालून जायचं आहे आणि मग हलोल रोडला जॉईन करायचं आहे. तर मित्रांनो, हलोलचा हा जो रोड आहे, या रोडवर आपण पवागडला आलो होतो gujrat ट्रिपमध्ये. याच रोडनी पवागड आर्किओलॉजिकल साईट्स आहेत तिथे. हा रोड मला माहिती आहे, परिचयच आहे. तर आपण आता हॉटेल सर्वोत्तम, जिथे आज आपला लंच असणार आहे. तर आता आपला लंच झाला आहे आणि आता आपण इकडून राईड आउट करतोय. आता जवळपास फॉर्टी फोर किलोमीटर्स नंतर आपल्याला गोधरा लागेल आणि गोधराला आपण आज स्टे करणार आहोत. सो आता गोधराला गेल्यावरच तुमच्याशी बोलतो. हॉटेल लक्झुरा रेस्टॉरंट.
इथे आपण I think आजचा स्टे करतोय. ओके, आपल्या बॅग्स काढूया आणि रूममध्ये जाऊया. तर मित्रांनो, जस्ट आता फ्रेश झालो आहे आणि आता थोडा वेळ मी आराम करतो. थोड्या वेळाने आपण खाली जाऊया. ब्रीफिंग आहे, उद्याच्या राईडची माहिती काय असेल, कसं असणार राईड आपलं उद्या, त्याच्याविषयी आपल्याला थोडी माहिती भेटेल आणि मग डिनर करू आणि मग झोपूया. सो आजचा दिवस हा थोडा जरी म्हणा थोडासा तर होताच, जरा डिफिकल्टच होता, कारण का पाचशे पन्नास किलोमीटर आपण खेचलं आहे आणि not bad झालं ठीक, एव्हरीथिंग वॉज फाईन, काही प्रॉब्लेम नाही. आणि उद्या देखील I hope काही प्रॉब्लेम नाही होणार. सो तुम्हाला मी उद्या भेटतो. चला, तोपर्यंत मी काळजी घ्या आणि आनंदी राहा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि पाहत राहा, कारण आपली लडाख स्वारी आत्ता जस्ट कुठे सुरू झाले. So take care, bye bye friends, भेटतो तुम्हाला उद्या मी.